नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कामगंध सापळ्यांचा वापर. पीक वाढीच्या अवस्थेमध्ये किडींचे सर्वेक्षण करण्यासाठी कामगंध सापळ्यांचा उपयोग होतो. किडीची आर्थिक नुकसान पातळी ओळखून त्यानुसार कीड व्यवस्थापनाच्या विविध उपाययोजना करता येतात. कीड सर्वेक्षण करण्यासाठी हेक्टरी 5 सापळे लागतात. मोठ्या प्रमाणावर किडींचे पतंग आकर्षित करून नष्ट करण्यासाठी हेक्टरी 15 ते 20 सापळे लावतात. कामगंधाचा वापर करून नर पतंगांना कामगंधाने भ्रमित करण्यात येऊन मादी पतंगासोबत मिलन करण्यापासून दूर ठेवण्यात येते. यामुळे किडींचे प्रजनन रोखले जाते. कामगंध सापळ्यांचे विविध प्रकार, त्यामध्ये पहिला आहे फनेल ट्रॅप, दुसरा आहे फळमाशी सापळा म्हणजेच फ्लाय टी ट्रॅप, तिसरा आहे डेल्टा ट्रॅप. कामगंध सापळ्यांचे कीड व्यवस्थापनामधील फायदे: सेंद्रिय शेतीसाठी वापर करता येतो. किडीची पुढील सर्व पिढींचे व्यवस्थापन होऊ शकते. फवारणीची संख्या देखील कमी होऊ शकते. कीटकनाशक व मजुरावरील खर्चात बचत होते. हे बिनविषारी असल्यामुळे प्रदूषणाचा प्रश्न उद्भवत नाही. केवळ हानिकारक ठरणाऱ्या किडीच आकर्षित होतात, त्यामुळे मित्र कीटक सुरक्षित राहतात. कीटकनाशक फवारण्याची योग्य वेळ समजते. सर्वेक्षणामुळे आर्थिक नुकसानीची पातळी कळते. हे हाताळण्यास अत्यंत सोपे व सुरक्षित असतात.